मनाची सोमने माही अर्पितो भाव
Sarvdnya Shree Chakradhar Swami.
कृष्ण महाराज की जय.
नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा चक्रधरा.
थांबा, गुरुजी. असा करा करा, फुलाचा शिडकाव करा.
नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा चक्रधरा.
अरे चांगलं जोरात करा ना हो, मोकळ्या मनानं ते पाठवा ना खूपच. धन्यवाद धन्यवाद.
मंगल आरती योगेश्वरा तुझी, मंगल आरती योगेश्वरा नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा चक्रधरा. चापे गौरे तनु तुझी सुंदर अति, अवलोकून आनंद वाटे चित्ती, अवलोकून आनंद वाटे चित्ती.
हे नव्हे हंकार
चापे गौरे तनु तुझी सुंदर अति, अवलोकून आनंद वाटे
पहिलं तर स्वागत दोन आपले आहेत
हा
चित्ती.
आयोजक मंडळ.
आलो तुला शरण चरणी अर्पुनी मन, तुझे पूजन करीतो परमेश्वरा
हा
धन्यवाद
नमो.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आज दत्तात्रय प्रभू महाराजांच्या मंदिरमध्ये आले सर्व इथे लोक उपस्थित झालेलो आहोत. हे आज पारायणाचा कार्यक्रम होता आणि त्याचबरोबर पंचवतार उपहार आहे. साधू संत सर्व दुरून दुरून आलेले आहेत. असं या पद्धतीने हे सगळे पद्धतीनं व्यवस्था चालू आहे. आणि सकाळी सकाळी सात वाजतापासून पाऊस सुरू होता नऊ वाजेपर्यंत, तरी सर्व साधू संत पावसात इथे भिजत भिजत ओले होत आलेले आहेत. का बरं? कारण की देवासाठी सर्वजण उपस्थित झाले पाहिजे. यांनी या सर्व लोकांनी आग्रहाने एका महिन्यापासून निमंत्रण दिलं होतं, त्या निमंत्रणाचा सर्वांनी स्वीकार केला आणि आपण निमंत्रण स्वीकार केलेलं आहे. तर कशाला व कार्यक्रमाला कसं का नाही जावं, इथे उपस्थित होऊन पारायणाचा कार्यक्रम संपला. आता सव्वा अकरा वाजलेले आहेत. सर्व पाटणसावंगी येथील भजन मंडळ उपस्थित झालं, त्यांना आरत्या करायला लावायच्या आणि यानंतर पंचवतार उपहार महोत्सव इथे संपन्न होईल. तुमचा नाश्ता राहू दे भाऊ. आणि त्याचप्रमाणे आम्ही आज हे या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेल्यांपैकी प्रथमतः आदरणीय श्रद्धेय आचार्य श्री बांदकर बाबा मनसर, आदरणीय श्रद्धेय शहापूरकर बाबाजी येरला, आदरणीय श्रद्धेय मायराज बाबाजी मनसर, आदरणीय श्रद्धेय कृष्णराज बाबाजी येडमकर मौदा, आदरणीय श्रद्धेय चक्रपाणी बाबा मौदा, त्याचप्रमाणे चक्रपाणी बाबा त्याचप्रमाणे सारंगधर बाबा अस्तूरकर, सांगवीकर बाबाजी नाही पाहिजे सारंग आपला सांगवीकर बाबाजी पिपळा, सा शिवनेकर बाबाजी दहेगाव, ते त्याचप्रमाणे राजधर बाबाजी, त्याचप्रमाणे आमचे महात्माजी भास्कर दादा येळमकर हे सर्व उपस्थित झालेलो आहोत.
भाव पंचारती उजळूनी मनी, भक्ती निरंजन दीप पाजळुनी. भाव पंचारती उजळूनी मनी, भक्ती निरंजन दीप पाजळुनी, उदबत्ती धूप लावूनी तुझ
सुंदर असा कार्यक्रमाचं नियोजन आदरणीय श्रद्धेय वेरुळकर बाबा या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम इथे पार पडत आहे. त्याचप्रमाणे आपले राऊतताई आणि सावरकरताई या कार्यक्रमाला फार त्यांचं मोठं योगदान आहे.
हीन दीन पुजारी तुझा चिमुकला, फल पक्वान्न नैवेद्य दावी तुला.
अशा पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन सुरू आहे. आता आपण सर्व पंचावताराच्या आरत्या भजनं सुरू करणार आहोत. आपल्या सर्वांना दंडवत प्रणाम आणि हार्दिक शुभेच्छा कार्यक्रमाच्या. धन्यवाद.
हीन दीन पुजारी तुझा चिमुकला, फल पक्वान नैवेद्य दावी तुला. नम्र अभिवंदनी दामोदर मुनी, करी आरती देवा कमला करा नमो. जय जय देवा
आधी मंदिरात गंध अक्षता, देवाला विडा वगैरे करून घ्या, नंतर इकडे करा.
मंगल आरती योगेश्वरा तुझी, मंगल आरती योगेश्वरा नमो.
या या.
जय जय देवा चक्रधरा नमो. जय जय देवा चक्रधरा.
का बरं आणलं का नाही गोड प्लेट? घ्या घ्या.
तुझला श्रीकृष्ण प्रेम मजला ओवाळू आरती तुझला श्रीकृष्ण प्रेम. तुझला श्रीकृष्ण प्रेम प्रेम तुझ द्वादश गिळला भारतीय मायुधाला प्रवृत्त केले पार्थाला, भारतीय मायुधाला प्रवृत्त केले वंदितो तुझला श्रीकृष्ण.
जीवन गेले त्या समा.
आत्मतीर्थस्थानाला आत्मतीर्थस्थानाला पांचाळेश्वरी धामाला आत्मतीर्थस्थानाला पांचाळेश्वरी धामाला आले भोजनाला आत्मतीर्थस्थानाला देव श्री गोपाल कृष्ण महाराज. मंडळी व महाआरती मंडळ यांनी या ठिकाणी उपस्थित महानुभावांचा श्वेत ध्वज या सौभाग्यवती अर्चनाताई. Sarvdnya Shree Chakradhar Swami की जय.
आमुचा झेंडा सनातन काळापासून खडा, सना धडा, सनातन काळापासून खडा, भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवरी झेंडा फडके, भारत फुला रक्षुया संघटने.
दत्तात्रय महाराज.
धर्मसभेचे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री गोविंदास बाबाजी यांचे या ठिकाणी पुष्पहार घालून स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रमाणे परमपूजनीय परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री
मला त्या दिवशी तुमचा आश्रमच नाही सापडला.
या सद्भक्त श्री असे आमचे सद्भक्त राजभाऊ रोडे यांच्या माध्यमातून ही महाआरती त्यांनी घराघरामध्ये पोहोचवलेली आहे. या पाच मी विनंती करतो.
बांधकर बाबा यांचं स्वागत करत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं.
में है दिल की फूलों की कलियां भी चरणों में है। हार फूलों का स्वीकार कर लीजिए, मन में श्रद्धा और विश्वास भर लीजिए, मन में श्रद्धा और विश्वास।
स्वामी की जय. आहे का दीपांशु योगेश आहेत का?
सोहळा आणि गीतापाठ पारायण आज संपन्न झालेला आहे. या सर्व संत महंतांच्या पावन उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्याच निमित्ताने होत असलेली ही ज्ञानसभा, या सभांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र मनसर येथील परमप्रीती, त्यांच्या नावामध्येच, त्या आश्रमाच्या नावामध्येच प्रीती असा उल्लेख होतो, अशा परमप्रीती महानुभाव आश्रमाचे संचालक माझे परमस्नेही हितचिंतक सन्मित्र श्री बांधकर बाबाजी, तसेच या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय विद्वतरत्न माझे परमस्नेही प्रातस्मरणीय अबुलकर बाबाजी, तसेच श्रद्धेय प्रातस्मरणीय माझे हितचिंतक महंत श्री शिवनेकर बाबाजी, तसेच आणि आपण ते सतत त्या मंदिरात गेलं पाहिजे. आज तुमच्या या पाटणसावंगी गावामध्ये एक वर्षापासून सत्संग चालू आहे. परमपूजनीय आदरणीय महंत श्री शिवनेकर बाबा यांच्या माध्यमातून सत्संग चालू आहे आणि त्या सत्संगाच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या प्रकारे ज्ञान मिळत आहे, शास्त्राची जाणीव होऊन आलेली आहे, धर्माची जाणीव होत आहे आणि पर्यंत पोहोचेल तर देव तुमच्याकडे बघेल, नाही तर बघेल का? बघणारच नाही. तुम्हाला देव अवलोकन करतील का? करणारच नाही. जेवढ्या जोरात तुम्ही देवाचं नाव घ्याल तेवढं तुमच्या अंतःकरणामध्ये उत्साह वाढेल, देवाची आवडी निर्माण होईल. मंदिर कशासाठी बांधतो आपण? की आपल्याला दररोज मंदिरात जाता आलं पाहिजे, देवाची पूजा करता आली पाहिजे. साधनदाता श्री चक्रधर प्रभू आता आपल्याला सोडून गेलेले आहेत, पण त्या देवाच्या परम पुनीत झालेले जे विशेष आहेत त्या विशेष विशेषाच्या माध्यमातून आपल्याला देवाच्या लीळा आठवायच्या आहेत, देवाच्या लीळाचं चिंतन करायचं आहे. आपल्या मनामध्ये आपल्या आणि देवामध्ये जे अंतर पडलेलं आहे ते अंतर कमी करण्याचं आहे. आपण अंतर बघतो, आज पाऊस ह्या वर्षी पावसाळा जास्त झाला, मग किती सोयाबीन झालं, किती तुरी झाल्या, किती कापूस झाला, किती कमी झाला, आपण याच्यातलं अंतर मोजतो.
नाही. शेजाऱ्यानं फोर व्हीलर गाडी घेतली, मग आपली गाडी पुढच्या वर्षी आपल्या दारात उभी राहिली पाहिजे, आपण याच्यामधलं अंतर मोजतो. आपल्या मित्रानं बीएमडब्ल्यू घेतले, मग आपली पुढच्या वर्षी झाली पाहिजे, याच्यामधलं आपण अंतर मोजत असतो फक्त. पण आपण वर्षभरात किती दान केलं, किती वेळेस तीर्थस्थान करायला गेलो, किती स्मरण आपण दिवसभरात करतो, हा मात्र हिशोब आपण कधीही करत नाही. आणि त्याच्याशी आपल्याला घेणं देणंच नाही आहे. आणि देव करून कोणाचं भलं झालं असे बरेच लोक म्हणतात, पण देव जे करत ते कोणीच करत नाही. म्हणून जे आपण प्रॉपर्टीचा अंतर मोजतो, गाडीचा अंतर मोजतो, त्याच्यापेक्षा आपण ह्या जीवनामध्ये किती देवधर्म करून राहिलो, आपल्याला किती शास्त्राची जाणीव झाली, कितपर्यंत देव कळला, धर्म कळला, शास्त्र समजलं, याच्याविषयी चिंतन करणं गरजेचं आहे. आहे की नाही? या ज्या प्रपंचाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कर्मवश भेटणार आहेत, कधी कमी कधी जास्त होणारच आहे. सुख दुःख हे प्रत्येकाच्या जीवनात आहे, मान अपमान हानी हे सर्व प्रत्येकाला सोसावं लागत असते. पण त्याच्यासोबतच आपल्याला जीवन जगताना प्रपंचामध्ये तुम्ही आहात तरी सुद्धा तुम्हाला हा धर्म भेटला, ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि त्या प्रपंचामध्ये तुम्ही धर्म करत असताना तुमचा तुम्हाला प्रपंच बी साधणार आहे आणि परमार्थ सुद्धा साध्य होऊ शकतो. म्हणून आपल्याला ह्या गोष्टीची गरज आहे. आपल्याला जी आवडी आहे ना, ती आवडी वाढवणं महत्वाची आहे. पासून आपण दूर होतो, धर्मापासून दूर होतो. साधू आपल्या समोरून चालले तरी आपल्याला दंडवत करावा अशी इच्छा होत नाही. आपल्या ओळखीचे साधू आहेत, आपण त्यांच्यासोबत जाऊन बाबा या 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 करतो, पण जे ओळखीचे साधू नसतात आपण त्यांना दंडवतही करत नाही. म्हणजे अशी आपली परिस्थिती हीन झालेली आहे. मग ती आवडी वाढली पाहिजे, तिचा तिला ऊर्ध्वगती भेटली पाहिजे. जसं आपण तन मन धन देतो, सर्व गोष्टींचा आपण वेस करतो, तसं आपलं मनही उत्साहित असणं महत्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही आवडीने श्रद्धेने ज्ञान ऐकणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते कळणार नाही, तुम्हाला ते समजणार नाही. म्हणून अंतरले श्री चरण जगत गुरुजी असं आपल्या मनाच्या ठिकाणी हीनता निर्माण झाली. ही कशामुळे झालेली आहे? शेती करताना काय करता? आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्या शेतीला नांगरता, दोन तीन महिने तसंच राहू देता, आणि ज्यावेळेस पावसाळा येत असतो त्या अगोदर तुम्ही त्याला वखरता, म्हणजे ढेकळं ते बारीक होऊन जातात. वखरल्यानंतर त्याच्या शेतामध्ये ज्या काळी कचरा असतो, ज्या काशा असतात त्या वेचून घेता आणि वेचल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन पेरता. असतो मा सद्गमय, म्हणजे सत्य ज्ञान आहे आपल्या, तो यथार्थ सांगणारा गुरु असला पाहिजे. म्हणजे असत्याकडून सत्याकडे नेणारा, सत्याकडून असत्याकडे नेणारा नसावा, जेणेकरून त्याने ज्ञान आपल्याला परमेश्वर हा यथार्थ समजून सांगितला पाहिजे. असा गुरु करणं आपल्याला आपल्या जीवनामध्ये महत्वाचं आहे. जेव्हा ते ज्ञान चांगल्या गुरुकडून आपण जर घेतलं तेव्हा ते आपल्याला आत्मसात करता येईल आणि यथार्थ परमेश्वर.